आज जी मी तुम्हाला स्टोरी सांगणार आहे ती स्टोरी ऐकल्यानंतर तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही. अक्षरशः तुम्ही सुद्धा थक्क होऊन जाल. एकदम सत्य घटना आहे, एकदम खरीखुरी स्टोरी आहे. मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या साक्षात्काराची ही स्टोरी. एक शासकीय नोकरदार, एक सर्वसाधारण माणूस, परंतु त्याच्या जीवनामध्ये असं काही घडलं की साक्षात त्या व्यक्तीच्या दर्शनासाठी लोकांच्या रांगा लागल्या. होय मंडळी, एकदम खरी स्टोरी. त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला सांगतो, यशवंत महादेव भोसेकर. एक सर्वसाधारण माणूस, तो एका शासकीय सेवेमध्ये कामाला असणारा माणूस. आणि नंतर मंडळी घडलं असं की त्यांना एक स्वप्न पडलं आणि त्यांच्या स्वप्नामध्ये साक्षात स्वामी समर्थ आले. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज आले, त्यांनी शालिग्राम त्यांना स्वप्नामध्ये दिला. आणि काय आश्चर्य मंडळी, तो व्यक्ती सकाळी उठून बघतोय तर काय, त्याच्या उशाला स्वप्नामध्ये येऊन दिलेला स्वामी समर्थांनी तो शालिग्राम होता. मंडळी, थक्क करून टाकणारे सगळे प्रसंग आहेत. नेमकं शालिग्राम म्हणजे काय आणि स्वामी समर्थ महाराजांचा तो साक्षात्कार कसा घडला आणि तो व्यक्ती कोण आहे, सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये आपण बघूया. नमस्कार मंडळी, आपल्या श्री स्वामी आज्ञा या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. तुम्ही जर नवीन असाल, पहिल्यांदाच मला बघत असाल तर आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करा. चला तुम्हाला सविस्तरपणे सांगतो. आता नवीन वर्ष येत आहे दोन हजार सव्वीस. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच ते वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि ऐश्वर्याचं जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला आजचा हा प्रसंग तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. एकदम खराखुरा प्रसंग, एकदम सत्य घटना, ना कुठल्या चित्रपटातली. यशवंत महादेव भोसेकर, एक मुलगा, त्याचं वय बारा आणि तो अत्यंत अभ्यासामध्ये हुशार. मंडळी, त्याचं वय हळूहळू वाढलं आणि पुढे तो एक सेवेकरी म्हणून कामाला लागला, किंवा त्याला आपण शिपाई बोलतो किंवा एक कारकून असं म्हणूयात की तर एका ऑफिसमध्ये काहीतरी लिखापडीची कामं करण्यासाठी कारकून म्हणून तो कामाला लागला. तो शिपायाची वगैरे सगळी कामं करू लागला, एकदम मनाने सरळ आणि साधा. मंडळी, पुढे घडलं असं की त्या व्यक्तीचं पुढं भाग्य उजळणार होतं. नेमकं काय घडलं तुम्हाला सांगतो. इंग्रजांचा तो काळ सन अठराशे त्रेपन्न आणि यावेळी अगदी त्या तल्लख बुद्धीच्या जोरावरती तो व्यक्ती मामलेदार बनला, म्हणजेच त्याला आपण तहसीलदार असं म्हणतो. एका कचेरीमध्ये तहसीलदार म्हणून नेमणूक झाली. मंडळी, घडलंय काय तुम्हाला सांगतो. त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर त्या व्यक्तीला स्वप्न पडलेलं होतं आणि स्वप्नामध्ये एक व्यक्ती आलेला होता. अतिशय असं वेगळंच तेज त्या स्वप्नामधल्या व्यक्तीकडे दिसत होतं. अगदी तेजपुंज प्रकाश, अगदी तेजपुंज त्या प्रकाशाची किरण त्या स्वप्नामध्ये आलेल्या त्या व्यक्तीच्या चेहऱ्यामधून, त्याच्या शरीरामधून निघत होती.
धिप्पाड अशी शरीरयष्टी, सात साडेसात फूट उंचीचा तो व्यक्ती. अक्षरशः मंडळी स्वप्नामध्ये त्या व्यक्तीनं या माणसाला दर्शन दिलं आणि एक शालिग्राम दिला. आता शालिग्राम म्हणजे काय, तर शालिग्राम म्हणजे एक एक नदीपात्रामध्ये तयार होणारा एक विशिष्ट प्रकारचा दगड आहे. मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये इतकं अनन्यसाधारण महत्त्व आहे त्या शालिग्रामला की साक्षात त्या शालिग्रामला भगवान विष्णूंचं स्वरूप मानलं जातं. तुम्हाला सुद्धा माहीत असेल की एवढ्याशा आकाराचा तो दगड असतोय लहानसा, साक्षात भगवान विष्णूंचं स्वरूप. आणि त्या स्वप्नामध्ये येऊन त्या एका धिप्पाड शरीरयष्टीच्या त्या व्यक्तीनं या यशवंत महादेव भोसेकर यांना तो शालिग्राम दिला. मंडळी, घडलं काय घडलं काय तो व्यक्ती सकाळ झोपेमधून उठला, बघतोय तर काय, स्वप्नामध्ये येऊन त्या धिप्पाड शरीरयष्टीच्या त्या व्यक्तीनं दिलेला तो शालिग्राम, त्या तेजस्वी तेजपुंज प्रकाश असणाऱ्या त्या माणसानं दिलेला शालिग्राम या यशवंत महादेव भोसेकरांच्या उशापाशी होता, उशापाशी होता. काय नवल मंडळी. परंतु पुढे काही दिवस गेले, तो जो माणूस आहे तो अत्यंत अत्यंत म्हणजे एकमेकांना मदत करायचा, गरीब गरजवंतांना मदत करायचा, अगदी कर्मानं चांगला तो माणूस होता. म्हणूनच की काय त्याच्यासोबत भला मोठा हा साक्षात्कार घडलेला होता. आणि परत त्याला एक स्वप्न पडतं, परत एके दिवशी स्वप्न पडतं आणि स्वप्नामध्ये स्वप्नामध्ये साक्षात तो शालिग्राम दिलेला व्यक्ती येतो आणि सांगतो की माझी मंगळवेढा या ठिकाणी येऊन भेट घे. मंडळी, काय ते यशवंत महादेव भोसेकर जे आहेत तर ते जायला तयार होतात, साक्षात मंगळवेढ्याला जाऊन पोहोचतात. कोण तो व्यक्ती, ज्या व्यक्तीनं स्वप्नामध्ये येऊन शालिग्राम दिला आणि जागेपणी बघतोय तर काय उशाशी तो शालिग्राम होता. मंगळवेढ्याला जाऊन ते यशवंत महादेव भोसेकर त्या व्यक्तीला भेटले, प्रत्यक्षात समोर बघितलं तर साक्षात सर्वस्व ते देवाचं रूप, साक्षात ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज, साक्षात स्वामी समर्थ महाराज मंगळवेढा या ठिकाणी होते. ते परब्रह्म स्वामी समर्थ महाराज यांच्या दर्शनासाठी तिथे गेले. भक्तांच्या स्वामींच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या होत्या. स्वामी समर्थ महाराजांनी त्या यशवंत महादेव भोसेकर यांना जवळ घेतलं आणि सांगितलं की बाळ, तुझं अंतःकरण खूप चांगलं आहे, परोपकारी आहेस, गरजवंतूला गरिबांना मदत करतोय आणि हेच तुझं कर्म तुला एक दिवस देव बनवेल. तुझ्या दर्शनासाठी लोकांच्या रांगा लागतील. आणि मंडळी, पुढे घडलं ही तसंच. प्रसंग फक्त तुम्ही ऐकून जावा, ऐकून जावा मंडळी. अद्भुतपूर्व असा साक्षात्कार पुढे घडला. नेमकं काय झालं तुम्हाला सांगतो की सन अठराशे त्रेपन्न साली हे जे यशवंत महादेव भोसेकर आहेत यांची तहसीलदार म्हणून डायरेक्ट नियुक्ती झाली.
बघा, फार हुशार होते ते आणि त्यांचं गाव कुठलं तेही तुम्हाला सांगतो. विठुरायाची नगरी ती पंढरी, पंढरपूर आणि पंढरपूर तालुक्यामध्ये बोसे म्हणून एक गाव आहे. करकंब लगत बोसे एक गाव आहे. करकंब बोसे या नावाने ओळखलं जाणारं ते गाव आणि त्या गावचे हे यशवंत महादेव भोसेकर. मंडळी, पुढे त्यांची जी नियुक्ती आहे ती नाशिक जिल्ह्यामध्ये सटाणा या गावामध्ये तहसीलदार म्हणून झाली. आसपासच्या पंचक्रोशीची जी गाव आहेत, पंचक्रोशी आपण म्हणतो, तर ती त्या सटाणा शहराला जोडलेली आणि तिथले स्थानिक तहसीलदार म्हणून त्यांची नियुक्ती झाली, मामलेदार म्हणून नियुक्ती झाली. आणि काय आश्चर्य मंडळी, त्याच्यासोबत त्या व्यक्तीसोबत असा काही दैवी चमत्कार घडलेला होता. साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांनी साक्षात्कार दिलेला होता की स्वप्नामध्ये येऊन स्वामी समर्थ महाराजांनी त्या व्यक्तीच्या स्वप्नामध्ये येऊन शालिग्राम दिलेला होता. शालिग्राम म्हणजे भगवान विष्णूचं स्वरूप मानलं जातं आणि नदीमध्ये तयार होणारा एक दगड किंवा गोटा त्याला आपण बोलतो. आणि एक चमत्कार असा होता की प्रत्यक्षात तो व्यक्ती झोपेमधून उठला, बघतोय तर काय उशापाशी तो स्वप्नामध्ये दिलेला शालिग्राम जसाच्या तसा. पुढे स्वामी समर्थ महाराजांनी दृष्टांत दिला आणि मंगळवेढ्याला त्या व्यक्तीला बोलावून घेतलं आणि सांगितलं की तुझ्या ह्या चांगल्या कर्मामुळं तुला एक वेळ लोक देव म्हणून पूजतील. आणि मंडळी, घडलं तसंच, त्या व्यक्तीला देवत्वाचा दर्जा भेटला. आणि पुढे मंडळी काय, अगदी तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही असे साक्षात्कार, असे चमत्कार. अक्षरशः अक्षरशः दर्शनासाठी त्या व्यक्तीच्या लोकांची रांग लागली. आज सुद्धा मंडळी तुम्हाला सांगतोय, आज सुद्धा त्या ठिकाणी यात्रा भरते आणि जे काही होतं ते मात्र सगळं डोळ्याचं पारणं फेडणारं. आणि आजही त्या व्यक्तीच्या आशीर्वादाने अनेक कुटुंब सुखी झालेले आहेत, अनेकांच्या इच्छा आकांक्षा स्वप्न पूर्ण झालेले आहेत. पुढे मंडळी नेमकं काय घडलं तुम्हाला सांगतो. व्हिडिओ सोडून तुम्ही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खास या दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला आवर्जून ही माहिती काढून मी तुमच्यासोबत घेऊन आलोय. बघा, दोन हजार सव्वीस साल तुम्हाला अत्यंत अत्यंत उत्कृष्ट जाणार. सुख, समाधान, ऐश्वर, आरोग्य हे सगळं काही लाभणार. अत्यंत उत्साही हे साल जाणार. बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत. पुढे मंडळी, ते जे यशवंत महादेव भोसेकर आहेत, सन अठराशे त्रेपन्न साली तहसीलदार म्हणून नियुक्ती झाली त्या कचेरीमध्ये. मंडळी, घडलं असं की तो जो प्रांत आहे, आता जे मी तुम्हाला सांगितलं नाशिक जिल्ह्यामधलं सटाणा जे गाव आहे किंवा ते शहर आहे, त्या ठिकाणी भयंकर दुष्काळ होता. मंडळी, घडलं असं की हा जो तहसीलदार आहे, या तहसीलदाराची तिथे जशी नियुक्ती झाली, काय आश्चर्य मंडळी, चिमण्या पाखरांना जनावरांना प्यायला पाणी नव्हतं, लोक अना वाचून तडफडून मरू लागलेली होती, भयंकर दुष्काळ होता. आणि या दुष्काळामध्ये जसं जसं या तहसीलदारची तिथं नेमणूक झाली आणि ह्या व्यक्तीचं पाऊल त्या गावाच्या त्या भूमीला लागलं आणि त्या ठिकाणी पाऊस पडला. बघा, लोक सुखावली, दुष्काळ हटला. मंडळी, पुढे मात्र अजून दोन वर्षे गेली आणि पुन्हा एकदा तसाच भयंकर दुष्काळ पडला. परंतु हा जो व्यक्ती आहे यशवंत महादेव भोसेकर, हा परोपकारी माणूस, लोकांना उपकार करणारा माणूस.
अगदी दीनदुबळ्यांची मदत करणारा माणूस. पुन्हा एकदा भयंकर दुष्काळ पडला. परंतु हे जे देव मामलेदार या नावाने ओळखले जाणारे यशवंत महादेव भोसेकर आहेत, हे त्या ठिकाणी तहसीलदार म्हणून होते. ते गरजवंताला मदत करू लागले, परंतु दुष्काळ भयंकर वाढला. परत अन्न पाण्याची पंचायत लोकांची झाली, जनावरांना चारा भेटेना, लोकांकडचं पैसा अडकं धनधान्य संपत आलेलं. मंडळी, इतका इतका सद्गुणी हा व्यक्ती की अगदी दुसऱ्याच्या लेकीचं, कुणाच्या मुलीबाळीचं लग्न असेल, कुण्या गरिबाच्या मुलीबाळीचं लग्न असेल तर स्वतःच्या खर्चाने तो व्यक्ती लग्न लावून देत असायचा. बघा, साक्षात असं जर चांगलं कर्म असेल तर देव प्रसन्न होणारच ना माऊली. आणि साक्षात देव प्रसन्न झाला अक्कलकोटचा स्वामी समर्थ महाराज त्यांना. पुढे काय झालं, स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्यासोबत काय काय जे चमत्कार घडवून आणले ते तुम्हाला सांगतो. मंडळी, त्या ठिकाणी दुष्काळ पडला, लोक अन्न पाण्या वाचून तडफडू लागले आणि तेव्हा मात्र ह्या माणसानं कशाचीही पर्वा केली नाही. रुक्मिणी नावाची त्यांची पत्नी होती, तीही पत्नी तशीच परोपकारी, दीनदुबळ्यांना मदत करायची, गरिबांच्या हालअपेष्टा त्यांना सहन व्हायच्या नाहीत. अक्षरशः या माऊलीनं स्वतःचं मंगळसूत्र, काही दागिने असतील तर ते एका सावकाराकडे गहाण ठेवलं, त्याच्याकडून पैसे घेऊन गरीब गरज गरजवंतांना ते पैसे वाटले. स्वतःचं धान्य जे असेल ते मोजकं जेवढं लागतंय तेवढंच ठेवलं आणि वाटून टाकलं. परंतु यानं मात्र त्या गरिबांची तहान भूक भागणार नव्हती. मंडळी, त्या काळामध्ये ते तहसीलदार होते, चांगलं पद होतं आणि जो काही खजाना आहे, धनधान्य आहे, तिजोरीमधला पैसा अडका आहे तर तो यांच्या ताब्यामध्ये होता. ती कचेरी होती किंवा त्याला आपण इंग्रजांचीच ती सगळी सिस्टीम आहे. आणि आज सुद्धा आपण बघतोय तहसीलदार, कलेक्टर किंवा हे पोलीस प्रशासन, आणि ह्याच यंत्रणेचं आपण पुढे आता अनुकरण करतोय किंवा त्याच्यामध्ये थोडीशी सुधारणा करून त्याच सिस्टीमवरती सध्या आपण चालतोय. तर हे जे देव मामलेदार आहेत यांनी ठरवलं की सरकारी खजाना जो आहे, सरकारी धनधान्य आहे किंवा सरकारी तिजोरीमधले जे पैसे आहेत हे गरिबांना वाटून टाकायचे. म्हणून त्यांनी इंग्रज वरिष्ठ वरिष्ठ इंग्रज अधिकाऱ्यांना पत्र लिहिलं आणि पत्र पाठवलं. परंतु इंग्रजांनी ते करायला नकार दिला. त्यांना काय पडलं होतं, या गरीब दीनदुबळ्या लोकांच्या यातना त्या इंग्रजांना समजत नव्हत्या. परंतु या अधिकाऱ्याने मात्र एक पत्र काढलं की या दुष्काळाच्या या दुष्काळाच्या झळाईने हे गोर गोरगरीब लोक अक्षरशः तडफडू लागले आहेत, अन्न पाण्याची सोय व्हावी याच्यासाठी आपल्या तिजोरीमधले पैसे वाटूयात असं इंग्रजांना सांगितलं. परंतु इंग्रजांनी नकार दिला. मंडळी, पुढे काय झालं तर हे जे देव मामलेदार आहेत, हे जे यशवंत भोसेकर आहेत, ह्यांनी त्या तिजोरीमधले पैसे परस्परच वाटून टाकले. त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना काहीच सांगितलं नाही. आता मंडळी, सकाळी हा व्यक्ती त्या कचेरीमध्ये गेला, जी पेटी असते ती पेटी उघडली, काही रोकड स्वरूपामधले जे काही पैसे होते, धान्य होते, ते अगोदरच वाटलेले होते, ते पैसे पण वाटून टाकले. आणि हे कळताच त्या ठिकाणी पैसे घेण्यासाठी त्या तालुक्यातील लोकांची रांग लागली.
ते सगळे पैसे वाटून वाटून झाले आणि ही गोष्ट मंडळी इंग्रजांना समजली. सरकारी खजान्यातल्या पैशा, सरकारी खजान्यातलं हे धनधान्य हे सगळं तिजोरीतलं वाटून टाकलेलं आहे हे समजल्यानंतर या तहसीलदाराच्या विरोधात कारवाई करायची, त्याला फासावरती लटकवलं पाहिजे अशी बोलणी त्या इंग्रजांमध्ये सुरू झाली. ते इंग्रज अधिकारी, वरिष्ठ कलेक्टर वगैरे सगळे त्या ठिकाणी आले. त्यांना वरिष्ठांचा वरिष्ठ इंग्रज सरकारचा आदेश आला की तो जो कोणी तहसीलदार आहे ज्यानं गैरव्यवहार केलेला आहे, लोकांना पैसे वाटलेले आहेत, त्याला तात्काळ पकडून आणा. पहिल्यांदा त्या ठिकाणी जावा, त्या कचेरीमध्ये किती पैसे त्याने वाटून टाकलेले आहेत ते बघा. मंडळी, वरिष्ठ इंग्रजांची फौज त्या ठिकाणी आली. आता लोक मात्र लोकांना काय करावं ते समजेना, कारण आपल्यामुळं इथला तहसीलदार अडचणीमध्ये आलेला आहे. आपल्यावरती आलेली वेळ या माणसानं वाटून घेतली, आपल्याला पैसे वाटले, परंतु आज त्या माणसावरती वेळ आली की ते इंग्रज लोक त्याला फासावरती लटकवतील, त्या बिचाऱ्याची नोकरी जाईल. म्हणून सगळी लोक व्याकुळ झाली. सगळेजण त्या ठिकाणी बघायला आले. मंडळी, फार मोठा चमत्कार झाला. त्या इंग्रज अधिकाऱ्याने ती कचेरी उघडली. कचेरीमध्ये असणारे ते जे काही सोन्या नाण्याचे जे पेटाडे आहेत किंवा ज्याला आपण पूर्वीच्या काळी तळघरामध्ये किंवा आतमध्ये सुरक्षितपणे जे काही पैसे आहेत तर ते एका पेटीमध्ये ठेवले जायचे. ते इंग्रजांचा फौजफाटा आला, त्यांनी ते कुलूप उघडलं, बघतायत तर काय पैसे तर त्यामध्ये होतेच. मंडळी, ते जे यशवंत महादेव भोसेकर आहेत त्या तहसीलदारांनी एक लाख सत्तावीस हजार लोकांना वाटून टाकलेले होते, परंतु पेटीमध्ये त्यांनी बघितले तर पैसे जागच्या जागीच होते. फार मोठा चमत्कार झाला. त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी पैसे मोजून बघितले तर प्रत्यक्षात एक लाख सत्तावीस हजार जे वाटलेले पैसे होते ते मात्र जसेच्या तसेच त्या पेटीमध्ये होते. खरं तर यशवंत महादेव भोसेकर ते तहसीलदार त्या ठिकाणी नव्हते. फार मोठा चमत्कार झाला. सगळीकडे ही चर्चा सुरू झाली, हा कोणी साधा व्यक्ती नाही, हा कोणी साधा व्यक्ती नाही. लोकांना आता कळून चुकलं की हा तहसीलदार साक्षात देवाचा अवतार आहे. बघा, त्या तहसीलदाराला देव मामलेदार असं पुढे नाव देण्यात आलं. देव मामलेदार म्हणून त्यांचा गौरव करण्यात आला. घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. मंडळी, पुढे असं घडलं की आज तुम्हाला सांगतोय त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये त्या बागलान प्रांतामध्ये असणारं ते जे सटाणा गाव आहे त्या गावचं ग्रामदैवत हे यशवंत महादेव भोसेकर हे महाराज आहेत. अक्षरशः मंडळी काळीज गोठून टाकणारा हा अनुभव आहे. सामान्य माणूस आपल्या चांगल्या कर्माच्या जोरावरती देव बनू शकतोय. होय मंडळी, देव बनू शकतोय. साक्षात श्री स्वामी समर्थांचा त्या व्यक्तीला साक्षात्कार झाला आणि तो माणूस आज देव बनला, देव बनला. आजही मंडळी त्या ठिकाणी त्यांचे समाधीस्थळ आहे. पुढे मंडळी अकरा डिसेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी हे जे यशवंत महाराज भोसेकर आहेत त्यांनी आपला हा देह त्यागला आणि ते समाधीस्थ झाले, समाधीमध्ये विलीन झाले. परंतु मंडळी आजही अदृश्य रूपामध्ये त्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी आहे.
जरी त्यांनी हा सदृश्य देह त्यागला असेल, जरी ते समाधीस्थ असले तरी आजही त्यांचं अस्तित्व आहे. त्या अस्तित्वाची चाहूल लागते. नव्हे नव्हे अनेकांनी त्या ठिकाणी मागितलेल्या इच्छा हे देव मामलेदार पूर्ण करत आहेत. खरं तर देव मामलेदार म्हणून एक त्यांना ओळख मिळाली आणि आज त्या ठिकाणी त्यांचं एक फार मोठं मंदिर आहे. ते हयात असताना शेगावचे गजानन महाराज हे सुद्धा त्यांना प्रत्यक्ष भेटायला आलेले होते. बघा मंडळी, सामान्य माणूस आपल्या कर्तृत्वाच्या अगदी चांगल्या निखळ आणि नितळ आपल्या कर्माच्या जोरावरती साक्षात देवापर्यंत पोहोचला, नव्हे नव्हे स्वतः देव बनला. बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा त्यांच्यासोबत भला मोठा साक्षात्कार घडला, अद्भुतपूर्व असा साक्षात्कार घडला आणि तो व्यक्ती देव बनला. नवे नवे मंडळी, आज दर्शनासाठी अनेक लोकांच्या रांगा लागत आहेत. एवढंच नाही, साक्षात देव मामलेदारांकडे मागितलेलं जे मागणं आहे ते मागणं पूर्ण होतं. भक्तांच्या मनामध्ये असणाऱ्या इच्छा त्या ठिकाणी बोलल्या तर त्या इच्छा सत्यात उतरतात, त्या इच्छा पूर्ण होतात. बघा मंडळी, आहे ना काय मोठं गूढ आणि काय मोठा चमत्कार. खरं तर हे बोलत असताना शब्द सुद्धा अपुरे पडतील की श्री स्वामी समर्थ महाराज यांनी कशा पद्धतीनं त्या व्यक्तीला पारखलं, त्याच्या स्वप्नामध्ये जाऊन दृष्टांत दिला, नव्हे स्वप्नामध्ये जाऊन शालिग्राम दिला. शालिग्राम म्हणजे ज्याला हिंदू धर्मामध्ये फार महत्त्व आहे, साक्षात भगवान विष्णूंचं स्वरूप मानलं जातं, असा तो नदीमधला दगड तो साक्षात स्वामी समर्थ महाराजांनी त्या भोसेकरांच्या स्वप्नामध्ये जाऊन दिला आणि त्यांना पुढे जाग आली. जाग आल्यानंतर बघितलं तर काय प्रत्यक्षपणे तो शालिग्राम त्यांच्या उशाजवळ होता. बघा, स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या कृपादृष्टीने परत त्यांना आपल्याकडे बोलावून घेतलं मंगळवेढ्याला, म्हणजे त्यांच्यासोबत एक दृष्टांत दिला स्वप्नामध्ये जाऊन आणि मंगळवेढ्याला बोलावून घेतलं आणि कर्माच्या जोरावरती बाळ तू एक दिवस देव बनशील असं सांगितलं आणि तो व्यक्ती आज देवत्वास गेलेला आहे. साक्षात मंडळी एक ग्रामदैवत म्हणून त्यांना मानलं जातं. खरं तर मंडळी दरवर्षी नोव्हेंबरच्या शेवटी, सॉरी डिसेंबरच्या शेवटी आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जी एकादशी येते तर त्या दिवशी त्यांची पुण्यतिथी साजरी केली जाते. खरं तर त्यांनी जी समाधी आहे तर ती अकरा डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी घेतली होती. त्याच अनुषंगाने जी काही अकरा तारखेच्या नजीकची जी एकादश आहे तर त्या एकादशीला त्यांची पुण्यतिथी साजरी केली जाते. खरं तर त्या ठिकाणी त्यांचं मंदिर आहे. डोक्यावरती लाल असणारी पगडी, पांढरा शर्ट आणि पांढरं धोतर आणि खुर्चीवरती बसवलेल्या अशा प्रकारच्या स्वरूपामध्ये त्यांची त्या ठिकाणी मूर्ती आहे. खरं तर त्यांची मिरवणूक वगैरे निघते, दररोज सकाळी त्या ठिकाणी आरती होते आणि विशेषतः पुण्यतिथीच्या दिवशी त्यांची जी आहे पहाटेच्यालाच पूजा वगैरे होते, आरती होते. आणि खरं तर पंढरीच्या पांडुरंगाचं ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्याच्या हस्ते जे काही पूजन होतं त्याच पद्धतीनं या ठिकाणी पुण्यतिथीच्या दिवशी साक्षात हे जे देव मामलेदार आहेत यशवंत महाराज भोसेकर यांचंही त्या ठिकाणी पुण्यतिथीला त्यांना अभिवादन केलं जातं. आणि खरं तर ते जे अभिवादन आहे तर त्या ठिकाणी सध्या सेवेमध्ये असणाऱ्या सध्याच्या तहसीलदाराच्या हस्ते त्यांना अभिवादन केलं जातं, त्यांचं दर्शन घेतलं जातं. तर बघा मंडळी, किती मोठा चमत्कार, किती मोठा अलौकिक साक्षात्कार. ही जी तुम्हाला स्टोरी सांगतो ही कुठली पुराणामधली नाही, पोथीमधली नाही किंवा फार हजारो शेकडो वर्षाचा याला काळ नाही, अलीकडच्या काळामधली ही स्टोरी आहे, अगदी अलीकडच्या काळामधली. नाही ना बसणार विश्वास? एकदा चिंतन करा की सामान्य माणूस कर्माच्या जोरावरती देव बनू शकतोय आणि ते देव बनवणारा तो ब्रह्मांड नायक पण आहे. तो पाहतोय तुमचं आपलं कर्म आणि आपल्या कर्माच्या हिशोबानं आपल्याला काम देतो. नक्कीच आपलं कर्म ज्या पद्धतीनं जर चांगलं असेल नक्कीच आपल्याला चांगलं काम देतो, नवे नवे आपल्याला देव बनवतो. आहे ना वास्तव मंडळी? फार दूरची तुम्हाला स्टोरी सांगितली नाही किंवा कुठल्या परराज्यातली सांगितली नाही किंवा भारताच्या बाहेरची सांगितली नाही, इथली आपल्या महाराष्ट्रातली, महाराष्ट्रामध्ये असणारा पंढरपूर तालुका सगळ्यांना माहीत आहे, टोटल सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना माहीत आहे ती विठुरायाची नगरी पंढरी. आणि या पंढरपूर तालुक्याच्या अलीकडे जवळपास असणारे भोसेगाव, करकंब गावाच्या लगत असणारे ते भोसेगाव आणि त्या भोसेगावातले हे देव मामलेदार. बघा, आध्यात्मिक उंची जी आहे, आध्यात्मिक उंची माणसाची कशा पद्धतीने वाढते, कर्म चांगलं असेल तर अध्यात्मातली लेवल माणसाची, अध्यात्मातली पातळी कशी वाढते आणि साक्षात तो माणूस देव बनतोय याचं मूर्तिमंत आणि जिवंत उदाहरण आहे ना. थक्क करून टाकणारी ही सगळी स्टोरी. आजही तुम्हाला योग आला तर त्या ठिकाणी नक्की जावा. नाशिक जिल्ह्यामध्ये सटाणा जे गाव आहे किंवा ते जे शहर आहे त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्यक्षपणे बघायला भेटेल ती कचेरी किंवा ते जे बांधकाम आहे ते प्रत्यक्षपणे आजही त्या ठिकाणी आहे. ते जे देव मामलेदार ज्या खुर्चीवरती बसत होते, ते जे तहसीलदार आहेत ज्या खुर्चीवरती बसत होते ती खुर्ची आजही त्या ठिकाणी आहे. जावा त्या ठिकाणी प्रत्यक्षपणे त्या मंदिरामध्ये जावा, दर्शन घ्या. शंभर टक्के मनामधल्या तुमच्या सुद्धा इच्छा तिथे पूर्ण होतात. अनेकांना अनुभव आलेला आहे.
पाहियालो
बघा, खरं तर मी म्हणतो याच्यावरती फार मोठा एक चित्रपट निघायला पाहिजे,
मांडला
कारण असा काही अलौकिक अनुभव आहे की बस कोणाचा सुद्धा विश्वास बसणार नाही. एकदम सत्य अशी स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मांडायचा प्रयत्न केला. तर धन्यवाद मंडळी. अजून एखादा सखोल माहिती घेऊन व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. तोपर्यंत थांबूया, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
या तुझी.